नमस्कार, मी DB PATIL. ह्या व्हिडिओत आपण फक्त प्रश्नोत्तरे बघणार आहोत, ते पण प्रूफसह. अस्वीकरण, मी फक्त मार्गदर्शन तत्पर व्हिडिओ बनवला आहे. त्याची पडताळणी स्वतः एकशे दहा पानांचे सुप्रीम कोर्ट जजमेंट एकदा वाचन करावे ही आपणास विनंती. प्रश्न, टीईटी प्रमाणपत्राची वैधता किती असते? उत्तर, पारा एकशे ब्याऐंशी मध्ये लिहिलं आहे, The validity of the T E T qualification once acquired shall not lapse merely by efflux of time. मराठीत अर्थ असा, टीईटी एकदा पास झाल्यावर त्याची वैधता संपत नाही. शिक्षक कायमस्वरूपी टीईटी पास मानले जातील. प्रश्न दोन, सीटीईटी पास शिक्षकाला राज्यातील नोकरी मान्य आहे का? उत्तर, पारा एकशे त्र्याहत्तरमध्ये लिहिलं आहे, Either C T E T or state T E T shall be treated as valid qualification for appointment. मराठीत अर्थ असा, सीटीईटी किंवा राज्य टीईटी दोन्ही मान्य आहेत, राज्याच्या भरती नियमानुसार लागू होतात. प्रश्न तीन, ज्येष्ठता विरुद्ध टीईटी यात कोणाला प्राधान्य मिळेल? उत्तर, पॅरा दोनशे एक मध्ये लिहिलं आहे, Seniority cannot override the statutory qualification. मराठीत अर्थ असा, ज्येष्ठतेपेक्षा टीईटी पात्रतेला प्राधान्य आहे, म्हणजे टीईटी पास नसलेला वरिष्ठ शिक्षक प्रमोशनसाठी पात्र नाही. कारण सिनियॉरिटी ही फक्त तेव्हाच लागू होते जेव्हा सर्व पात्र टीईटी पास शिक्षकांमध्ये निवड केली जाते. प्रश्न चार, वारंवार टीईटी नापास झाल्यास काय? उत्तर, पारा दोनशे मध्ये लिहिलं आहे, In service, teachers would cease to have any right to continue in service or promotion without it. मराठीत अर्थ असा, टीईटी शिवाय शिक्षकांना नोकरीत टिकण्याचा किंवा प्रमोशन घेण्याचा हक्क उरणार नाही. प्रश्न पाचवा, पाच वर्षांपेक्षा जास्त सेवा शिल्लक असेल तर काय? उत्तर, हे दोन प्रकारे लागू होतं. जर नियुक्ती एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी झाली असेल, पारा एकशे अठ्ठ्याहत्तरमध्ये लिहिलं आहे, The minimum qualifications prescribed by the Council cannot be applied retrospectively to appointments or promotions made prior to the date of the notification. मराठीत अर्थ असा, एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी झालेल्या नियुक्त्यांना मागच्या तारखेला टीईटी लागू करता येणार नाही. म्हणून अशा शिक्षकांना नोकरीसाठी टीईटी लागत नाही. पण जर त्यांची सेवा पाच वर्षांपेक्षा जास्त शिल्लक असेल तर पारा दोनशे सतरा लागू होतो. तो असा, जर नियुक्ती एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर झाली असेल. पारा दोनशे सतरामध्ये लिहिलं आहे, They shall be under an obligation to qualify the T E T within दोन years, failing which they shall have to quit service. They may be compulsorily retired. मराठीत अर्थ असा, ज्यांच्या सेवेत पाच वर्षांपेक्षा जास्त आहे आणि नियुक्ती एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर झाली आहे, त्यांना दोन वर्षांच्या आत टीईटी पास करणे बंधनकारक आहे, नाहीतर त्यांना सक्तीची निवृत्ती दिली जाईल. प्रश्न सहा, अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांना टीईटी लागू आहे का? उत्तर, पारा दोनशे दहामध्ये लिहिलं आहे, Minority institutions have been exempted from compulsory application of T E T under Article तीस. मराठीत अर्थ असा, अल्पसंख्याक शाळांना टीईटीची सक्ती नाही, मात्र भविष्यात नियम बदलू शकतात. प्रश्न सात. टीईटी पास शिक्षक जर दुसऱ्या राज्यात गेला तर त्याला पुन्हा टीईटी द्यावा लागेल का? उत्तर, पारा एकशे त्र्याहत्तरमध्ये लिहिलं आहे, Either C T E T or state T E T shall be valid, subject to recruitment rules of the state. मराठीत अर्थ असा, सीटीईटी किंवा स्टेट टीईटी वैध आहेत, पण दुसऱ्या राज्यात त्या राज्याचे भरती नियम मान्य करावे लागतील. प्रश्न आठ. पाच वर्षांपेक्षा कमी सेवा शिल्लक असेल तर टीईटी द्यावा लागेल का? उत्तर, पारा दोनशे सोळामध्ये लिहिलं आहे, Teachers with less than five years of service remaining may be allowed to continue without T E T, but shall not be eligible for promotion. मराठीत अर्थ असा, पाच वर्षांपेक्षा कमी सेवा शिल्लक असेल तर टीईटी शिवाय नोकरी चालेल, पण प्रमोशन मिळणार नाही. प्रश्न नऊ. टीईटी पास प्रमाणपत्र मिळाल्यानंतर प्रमोशन झाले, पण नंतर प्रमाणपत्र अमान्य झालं तर? उत्तर, पारा एकशे ब्याऐंशीमध्ये लिहिलं आहे, Once qualified T E T qualification shall not lapse. मराठीत अर्थ असा, टीईटी एकदा पास झाल्यावर त्याची वैधता कधीही संपत नाही, त्यामुळे प्रमोशन कायम वैध राहते. प्रश्न दहा. एखादा शिक्षक टीईटी पास आहे, पण पाच वर्षांपूर्वीच नोकरीत लागलेला आहे. त्याला प्रमोशनसाठी अजून एकदा टीईटी द्यावा लागेल का? उत्तर, पारा दोनशे एक मध्ये लिहिलं आहे, Minimum qualifications prescribed by the council would apply not only to initial appointment but also for promotion. मराठीत अर्थ असा, प्रमोशनसाठी टीईटी बंधनकारक आहे. पूर्वी नियुक्त झाला असला तरी प्रमोशन घ्यायचे असल्यास टीईटी पास असणे आवश्यक आहे. प्रश्न अकरा. जर एखाद्या शिक्षकाने टीईटी पास केला आणि नंतर सात ते आठ वर्ष नोकरीच नाही केली, तर पुन्हा नोकरीसाठी अर्ज करताना तो टीईटी वैध धरला जाईल का? उत्तर, पारा एकशे ब्याऐंशीमध्ये लिहिलं आहे, The validity of the T E T qualification once acquired shall not lapse merely by efflux of time. मराठीत अर्थ असा, टीईटी एकदा पास झाल्यावर त्याची वैधता संपत नाही. जरी काही वर्ष नोकरी केली नसेल तरी अर्ज करताना तो टीईटी पास म्हणून वैध राहील. प्रश्न बारा. एखादा शिक्षक टीईटी पास आहे, पण एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वीच नोकरीत लागलेला आहे. त्याला प्रमोशनसाठी अजून एकदा टीईटी द्यावा लागेल का? उत्तर, पारा दोनशे एक मध्ये लिहिलं आहे, Minimum qualifications prescribed by the council would apply not only to initial appointment but also for promotion. मराठीत अर्थ असा, एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक नोकरीसाठी टीईटी शिवाय सुरक्षित आहेत, पण प्रमोशनसाठी त्यांना देखील टीईटी पास असणे आवश्यक आहे. प्रश्न तेरा. एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर नियुक्त झालेले शिक्षक जर काहींनी अजून टीईटी दिलाच नाही, तर त्यांना किती वेळेत पास करावं लागेल?
उत्तर, पारा दोनशे सतरामध्ये लिहिलं आहे, They shall be under an obligation to qualify the T E T within दोन years, failing which they shall have to quit service. मराठीत अर्थ असा, एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर नियुक्त झालेले आणि ज्यांची सेवा पाच वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे, अशा शिक्षकांना दोन वर्षांच्या आत टीईटी पास करणे बंधनकारक आहे, नाहीतर सेवा गमावली जाईल. प्रश्न चौदा. टीईटी पास न केलेल्या शिक्षकांना पगार किंवा इतर सेवा शर्तींवर काही परिणाम होतो का? उत्तर, पारा दोनशेमध्ये लिहिलं आहे, In service teachers would cease to have any right to continue in service or promotion without it. मराठीत अर्थ असा, टीईटी शिवाय शिक्षकांना सेवेत टिकण्याचा हक्क उरणार नाही. याचा थेट परिणाम त्यांच्या नोकरीवर आणि सेवा शर्तींवर होतो. प्रश्न पंधरा. टीईटी परीक्षा नापास झालेल्या शिक्षकांना सेवा सुरक्षित ठेवण्यासाठी शासनाकडून काही पर्याय दिला जाऊ शकतो का? उत्तर, पारा दोनशे अठरामध्ये स्पष्ट केले आहे, Those aspiring for appointment and those in-service teachers aspiring for promotion must, however, qualify the T E T, or else they would have no right of consideration of their candidature. मराठीत अर्थ असा, नियुक्ती किंवा प्रमोशनसाठी टीईटी पास करणे बंधनकारक आहे. शासनाकडून पर्यायी परीक्षा किंवा सूट दिलेली नाही, त्यामुळे पर्याय उपलब्ध नाही. धन्यवाद.